जय शिवराय. मित्रांनो, शंभू शौर्य गाथेच्या या भागाला आपण नाव दिले आहे धूर्त, चतुर व कपटी पोर्तुगीज. सागरावर सत्ता गाजवणारे पोर्तुगीज हे छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातील फार महत्वाचे शत्रू होते असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. त्यांचे आरमार व समुद्री सामर्थ्य यामुळे हिंदुस्थानाच्या राजकारणातील त्या काळातील एक महत्वाचा दुवा हे पोर्तुगीज बनले होते. त्यामुळेच पुढच्या दोन भागांमध्ये आपण छत्रपती संभाजी महाराज व पोर्तुगीज यांच्यातील संबंध, वाटाघाटी, तह, शह, काटशह, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संघर्ष व आमने सामने झालेल्या लढाया याबद्दल माहिती घेणार आहोत. पोर्तुगीजांचा हा इतिहास समजण्यासाठी सर्वप्रथम त्यांच्या भारतातील वसाहती कुठे कुठे होत्या हे आपल्याला समजणे अतिशय गरजेचे आहे. म्हणून थोडक्यात मी तुम्हाला ते सांगत आहे. पोर्तुगीजांच्या भारतातील वसाहती. उत्तर विभाग. उत्तर विभागामध्ये दीव, दमन, कारंजा व चौलची किनारपट्टी, वसईचा प्रदेश येथे पोर्तुगीजांच्या वसाहती होत्या. मध्य विभाग. मध्य विभागामध्ये गोवा बेट आणि त्याच्या उत्तरेचा भाग म्हणजेच बारदेश व दक्षिणेचा भाग म्हणजेच साष्टी येथे पोर्तुगीजांच्या वसाहती होत्या. दक्षिण विभाग. होनावट, गंगोळी, बसरूर व मंगलोर, कन्नूर, कोचीन, कोल्लत हे मलबारच्या किनाऱ्यावरील किल्ले येथे पोर्तुगीजांचे साम्राज्य होते. या प्रत्येक विभागाला एक वेगवेगळा व्हॉइसरॉय नेमलेला होता. शिवाजी महाराजांच्या अखेरच्या काळात त्यांचे व पोर्तुगीजांचे संबंध फारसे चांगले राहिले नव्हते. इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांनी आदिलशाहीच्या ताब्यातील फोंडागड जिंकून घेतला होता. पोर्तुगीजांना हे माहीत होते की शिवाजी महाराजांना फोंडा किल्ला घेतल्यानंतर गोव्यावर स्वारी करायची होती, परंतु मुघलांबरोबरच्या युद्धामुळे पोर्तुगीजांसोबतचे युद्ध टळले व नंतर शिवाजी महाराजांचे निधन झाले. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर लगेच संभाजी महाराजांनी रामजी नाईक ठाकूर या वकिलासह पोर्तुगीजांना एक सलोख्याचे पत्र पाठवले. पोर्तुगीज व्हॉइसरॉयने देखील आम्ही मराठ्यांची व्यवस्थित धोरण ठेवून शांतता राखू असा तोंडीच निरोप छत्रपती संभाजी महाराजांना पाठवला. संभाजी महाराज व पोर्तुगीज यांच्यामध्ये वितुष्टास सुरुवात झाली ती अंजदीव बेटामुळे. सोळाशे ब्याऐंशीच्या जानेवारीत संभाजी महाराजांनी कारवार जवळील अंजदीव बेट घेऊन त्यावर किल्ला बांधण्याची तयारी सुरू केली. संभाजी महाराजांनी दगड व चुना अंजदीव बेटाकडे पाठवून या कामासाठी जो पैसा लागेल तो खर्च करण्याची आज्ञा दिली होती. ही बातमी पोर्तुगीज व्हॉइसरॉय कोन दी अल्वोरला समजताच त्याने अंजदीव बेट संभाजी महाराजांच्या हाती पडण्यापूर्वीच त्या बेटावर माणसे व सामान पाठवून किल्ला बांधण्याची व तोफा ठेवण्याची आज्ञा केली. पोर्तुगीजांच्या दृष्टीने हे बेट मराठ्यांच्या हाती जाणे धोक्याचे होते. याचे कारण म्हणजे धान्य सामग्री कर्नाटकातून समुद्रमार्गाने गोव्याकडे जात होती. ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी खांदेरी किल्ला बांधल्यामुळे पोर्तुगीजांच्या चेऊलला उपद्रव होऊ लागला होता, तसेच संभाजी महाराजांनी जर अंजदीवचा किल्ला बांधला तर गोव्याला उपद्रव होऊ शकतो असे पोर्तुगीजांना वाटत होते.
या भीतीमुळे पोर्तुगीजांनी केवळ सहा महिन्या सहा महिन्याच्या आत अंजदीव येथे किल्ला बांधला. जेव्हा संभाजीराजांनी आपल्या वकिलामार्फत व्हाईसरॉयकडे तक्रार केली तेव्हा हे बेटच पोर्तुगीजांचे असून त्याबाबत बोलण्याचा अधिकार संभाजीराजास नाही असे उत्तर व्हाईसरॉयने दिले. अशा प्रकारे या अंजदीव बेटामुळे मराठा व पोर्तुगीज यांच्यामध्ये वाद निर्माण झाले. त्यातच बादशाह औरंगजेब बुऱ्हाणपूरमध्ये आल्यापासून त्याने दक्षिणेतील इतर सत्ताधीशांचे संभाजी महाराजांविरुद्ध सहाय्य मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले होते. त्याने पोर्तुगीज व्हाईसरॉयला पोर्तुगीज हद्दीतून मुघल आरमार जाऊ येऊ देण्याची परवानगी मागितली. औरंगजेब मोठ्या सैन्यानिशी सैन्यानिशी संभाजी राजाविरुद्ध चालून येत आहे हे कळाल्याने व्हाईसरॉयने देखील औरंगजेबाची मागणी मान्य केली. एका बाजूला संभाजी महाराजांना पत्रव्यवहारामध्ये मुघल आमची मदत करत मागत आहेत असे सांगून मुघलांच्या वकिलाला आम्ही उत्तर देण्याआधीच आपल्या तहाबद्दल काय करायचे असा प्रश्न पोर्तुगीज संभाजीराजांना विचारत होते. दुसऱ्या बाजूस औरंगजेबास पत्र लिहून त्यांनी औरंगजेबाच्या सैन्याला आपल्या हद्दीतून प्रवास करण्यास परवानगी दिली. कल्याण भिवंडीकडे जाणाऱ्या मुघलांच्या तारव्यास प्रतिकार करण्यासाठी संभाजीराजाने पारसिक येथे किल्ला बांधण्याची तयारी केली असता आम्ही ती जागा ताब्यात घेतली व तेथे स्वतः किल्ला बांधला अशी बतावणी व्हाईसरॉय औरंगजेबास करत होता. पोर्तुगीजांनी सहा लढाऊ गलबते देखील मुघल आरमाराच्या सहाय्यतेसाठी तयार ठेवली आहेत. परंतु या गोष्टी संभाजीराजाला कळाल्या असून त्यांनी पत्र लिहून पोर्तुगीजांनी मुघलांना मदत न करता मराठ्यांना मदत करावी अशी विनंती केल्याचे खोटे चित्र औरंगजेब बादशापुढे व्हाईसरॉयने उभे केले होते. तसे करतानाच संभाजीराजाचा विरोध पत्करून आम्ही तुम्हास मदत करू, पण जो कोकणचा प्रदेश तुम्ही जिंकून घ्याल तो आम्हास बहाल करावा असे पत्र व्हाईसरॉयने औरंगजेबास लिहिले. अशा प्रकारे मुघल मराठा संघर्षाचा फायदा घेऊन सबंध दक्षिण कोकण प्रदेश गोव्यात जोडणे हे पोर्तुगीजांचे जुने स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न व्हाईसरॉय कौन दी अल्वोर कपट कारस्थान करून पूर्ण करण्याचा प्रयत्नात होता. पोर्तुगीज व मुघल यांच्यामधील मराठ्यांविरुद्धच्या या अंतस्थ काव्याची जाणीव झाल्यामुळे संभाजी राजांनीही आपले सामोपचाराचे धोरण बदलून पोर्तुगीजांविरुद्ध आता चढाईचे धोरण स्वीकारले. यातूनच पुढे पोर्तुगीज मराठा युद्ध सुरू होऊन चेऊल, वसई, दमण येथे संघर्ष सुरू झाले. सर्वप्रथम दमण, नंतर चेऊल, रामनगरचा काही भाग व उत्तर कोकणाच्या सागरी किनाऱ्यावरील दोन किल्ले अशा वेगवेगळ्या ठिकाणी मराठ्यांनी चढाया केल्या व तिथे पोर्तुगीज मराठे यांच्यामध्ये संघर्ष झाले. दिनांक पंधरा एप्रिल सोळाशे त्र्याऐंशी रोजी छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः एक हजार घोडदळ व दोनशे पायदळ घेऊन तारापूरवर हल्ला केला. याशिवाय मराठ्यांनी दमनपासून वसईपर्यंत असलेला डहाणू, आसेरिंग, सैबाना व इतर गावांवर हल्ले केले. काही गावे लुटली, प्रदेश उद्ध्वस्त केला, होड्या व पडाव हस्तगत केल्या. दोन पोर्तुगीज पादरीही त्यांनी कैद केले. पोर्तुगीजांनी देखील याचा विरोध दर्शवण्यासाठी कर्नाटकातून तांदूळ घेऊन येणाऱ्या वेंगुर्ल्याच्या व्यापाऱ्याचे काही पडाव व मचवे गोव्यात धरून ठेवले.
गोवे दरबारातील वकील येसाजी गंभीरराव यास त्यांनी कैद केले. अशा तऱ्हेने पोर्तुगीज मराठे संबंध बिघडत गेले. पुढे संभाजी महाराजांनी आपण डिचोलीला जाणार आहोत हे उघडपणे जाहीर केले आणि त्याच वेळी आपल्या एका अधिकाऱ्यास चेऊलला वेढा देण्यास धाडले. येथूनच खऱ्या अर्थाने मराठा पोर्तुगीज युद्धास प्रारंभ झाला. हे युद्ध सुरू होताच कपटी व धूर्त व्हाईसरॉय कौंत दी अल्वोर याला संभाजी महाराजांना जिवंत पकडण्याची इच्छा झाली. पुढे कौंत दी अल्वोर आणि संभाजीराजे यांच्यातील संघर्ष इतिहासाने लक्षात ठेवावा असाच झाला. संभाजीराजांना जिवंत पकडण्याची या व्हाईसरॉयची इच्छा पूर्ण झाली का? या धूर्त पोर्तुगीजांना संभाजीराजांनी कसे सळो की पळो करून सोडले हे पाहूयात शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.